नमस्कार, Dhanshri'skitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुरमुरेची किंवा चिरमुरेची भडंग कशी बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. तर लहान मुलांना जेव्हा शाळेतून येतात तेव्हा छोट्या भुकेसाठी किंवा मोठ्यांना जरी या पद्धतीने तुम्ही भडंग बनवली तरीही खूप छान होते. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती तुम्ही पाहून घ्या.
त्यासाठी मी इथे असे चिरमुरे घेतलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर चिरमुरे आत्ताच मी म्हणजे पिशवीमधून काढलेले आहेत, त्यामुळे अगदी कुरकुरीत आहेत या पद्धतीने. आणि हे मी या पद्धतीच्या चाळणीनं व्यवस्थित असे चाळून घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर आता आपण भडंग करायला घेऊयात. अर्धा किलो चिरमुरे घेतलेले आहेत इथे मी. तर त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते. तर भडंगच्या फोडणीसाठी इथे आपण तेल घेतलेलं आहे, छोटी एक पळी घेतलेलं आहे तेल मी. इथे जिरे 1 चमचा घेतलेला आहे, मोहरी 1 चमचा घेतलेला आहे, मिरची या पद्धतीने बारीक कट करून घेतलेल्या आहेत, 5 मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत, हिंग 1 चमचा घेतलेला आहे, हळद 1 चमचा घेतलेला आहे, शेंगदाणे इथे मी 1 वाटी घेतलेले आहेत. तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर अजून घ्यायचे असतील तरीही घेऊ शकता किंवा कमी करायचे असतील तरीही चालेल. इथे कढीपत्ता घेतलेला आहे मी, या पद्धतीने स्वच्छ धुवून 1 वाटी घेतलेला आहे. लसूण या पद्धतीने मी ठेचून घेतलेला आहे. तर लसणाच्या कुड्या आहेत ज्या मी पूर्ण सालं काढून घेतलेली नाही आहेत, थोडी थोडी सालं ठेवूनच ठेचून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पूर्ण सालं काढून घ्यायची असतील तरीही चालेल. आणि इथे चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. तर इथे गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे कढई असेल मोठी तर कढई घेतली तरीही चालेल. तर गॅसची फ्लेम मी इथे बारीकच ठेवलेली आहे. आणि आता थोडे थोडे आपण यामध्ये हे मुरमुरे घालून आपण गरम करून घेणार आहोत थोडे थोडे. तर गॅसची फ्लेम आपण बारीकच ठेवणार आहोत. आणि हे जे मुरमुरे आहेत हे थोडेसे आपल्याला अजून थोडेसे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली भडंग अजून छान होईल, क्रिस्पी होईल, अगदी कुरकुरीत होईल. तर एकसारखं सतत हलवत आपण हे मुरमुरे गरम करून घेऊयात अजून. तर आता हे गरम झालेले आहेत, कोमट असे हाताला लागले की आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपण अजून बारीक गॅसवरती हे मुरमुरे अजून असे कुरकुरीत करून घेतलेले आहेत, अगदी खूप छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर आता आपण फोडणी करायला घेऊ. तर इथे गॅसची फ्लेम आपण बारीक ठेवलेली आहे आणि यामध्ये आधी आपण 1 पळी तेल घालून घेणार आहोत. आपण जिरे आणि मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे मोहरी तडतडले की यामध्ये आपण शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत.
आणि हे आधी आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर जिरे मोहरीही व्यवस्थित तडतडली जाईल आणि शेंगदाणेही आपले कुरकुरीत असे यामध्ये तेलामध्ये तळले जातील. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे आणि सतत एकसारखं हलवत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणेही असे चटचट उडू लागलेले आहेत. तर आता इथे आपण हा लसूण घालून घ्यायचा आहे. लसूणही आपल्याला अगदी खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे यामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता लसूणही आपला व्यवस्थित असा तेलामध्ये तळलेला आहे, कुरकुरीत असा झालेला आहे, कलर बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे यामध्ये आता आपण हे कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत आणि हेही आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक असल्यामुळे तुम्ही बघू शकता अजिबात काहीही करपू दिलेलं नाही इथं. एकसारखं सतत हलवत आपण हे व्यवस्थित असं तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जवळपास 2 ते 3 मिनिटं झाले आपण हे तेलामध्ये बारीक गॅसवरती व्यवस्थित असे तळून घेतलेलं आहे. तर बघा तुम्ही कसं खुळखुळ असा आवाज यामध्ये येतोय कढीपत्त्याचा, म्हणजे किती कुरकुरीत आपले हे तळले गेलेले आहे. तर आता हे जरा आपण बाजूला सारून घ्यायचं आहे आणि या तेलामध्ये आता आपण ही हिरवी मिरची आहे ती तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मिरची ही आपली व्यवस्थित यामध्ये तळली गेलेली आहे. तर आता आपण यामध्ये हा हिंग घालून घेणार आहोत. हिंग ही व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपण ही हळद घालून घ्यायची आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये तेलामध्ये आणि हे व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण थोडे थोडे चिरमुरे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि सतत एकसारखं आपण हे ढवळत घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मी इथे अजिबात फुल्ल केलेली नाही, एकदम बारीक लो गॅसवरतीच आपण हे सर्व भडंग करून घेतलेले आहे. तर थोडे थोडे आपण यामध्ये असे हे मुरमुरे घालून घेतलेले आहेत आणि हे आता सतत एकसारखं हलवत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि यामध्ये आता थोडंसं आपण मीठ घालून घेणार आहोत अजून थोडंसं चवीसाठी, मगाशी थोडं घातलेलं आहे. आणि हेही आपल्याला एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली ही भडंग आता तयार झालेली आहे. तर ही आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. परातीमध्ये काढून घ्या किंवा एखाद्या पाटीमध्ये. आणि हे अजून एक वेळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे मी आता गॅस बंद करून घेत आहे आणि हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे भडंग काढून घेतलेले आहे. तर किती छान अशी आपली भडंग अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघा यामधील जो कढीपत्ता आहे हा एकदम असा कुरकुरीत झालेला आहे आणि लसूणसुद्धा तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं कुरकुरीत पूर्णपणे झालेलं आहे. आणि मुरमुरेसुद्धा तुम्ही बघा, शेंगदाणेसुद्धा अप्रतिम असे आपले तळले गेलेले आहेत, करपलेले नाहीत किंवा काही नाही. तर या पद्धतीने आपण अजिबात जास्तीचा पसारा न करता झटपट अशी हे चिरमुऱ्याची भडंग बनवलेली आहे. तर डिशमध्ये सर्व करण्याआधी आपण ही जी भडंग आहे बनवलेली ही थंड झाल्यानंतर ही एखाद्या पॉलिथिनच्या पिशवीमध्ये भरून ठेवा किंवा हवाबंद काचेच्या बरणीमध्ये जी पूर्णपणे कोरडी करून त्यानंतर त्यामध्ये भरा किंवा एखादा हवाबंद डबा असेल तर त्यामध्ये ठेवल्यानंतर एक 15 ते 20 दिवस आपण ही आरामात खाऊ शकतो. तर ही काळजी आता ह्या म्हणजे आपल्याला घेतली की आपली भडंग अगदी व्यवस्थित अशी राहते. खाण्यासाठी तयार आहे चिरमुऱ्याची भडंग. तर तुम्हाला माझे हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.